नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय नायिका पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर या वाहिनीवर एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेद्वारे वाहिनीवर याआधी नायिकेच्या रूपात झळकलेली अभिनेत्री पुनरागमन करणार आहे. आता या नव्या कोऱ्या मालिकेत नेमकी कोणती अभिनेत्री झळकणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. स्टार प्रवाहवरील तुमची आवडती नायिका परत येते एका नव्या कोऱ्या मालिकेत, ओळखा पाहू कोण असं कॅप्शन देत स्टार प्रवाहने एका नायिकेचा ब्लर फोटो प्रेक्षकांबरोबर शेअर केला आहे. आता ही नायिका नेमकी कोण असेल याचा अंदाज नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये वर्तवला आहे. सुरुवातीला फोटो पाहून ही नायिका सायली संजीव असल्याचा भास होतो अशा कमेंट्स देखील नेटकऱ्यांनी केल्या आहेत. मात्र वाहिनीच्या कॅप्शनमध्ये आधी वाहिनीवर काम केलेली नायिका असं नमूद केलेलं आहे. त्यामुळे सायली संजीव नसून गौरीची भूमिका साकारणारी गिरिजा प्रभू आहे असं एका नेटकऱ्याने कमेंट्समध्ये म्हटलं आहे. कमबॅक करणारी अभिनेत्री दुसरी तिसरी कोणीही नसून गिरिजा प्रभू आहे असा अंदाज बांधला आहे. अनेकांनी ही अभिनेत्री फुलाला सुगंध मातीचा फेम समृद्धी केळकर असेल असाही अंदाज व्यक्त केला आहे. तर काहींनी आई कुठे काय करते फेम अरुंधती म्हणजेच मधुराणी प्रभुलकर या अभिनेत्रीचं नाव देखील कमेंट्समध्ये सांगितलेलं आहे. मात्र सर्वाधिक कमेंट्स या गिरिजा प्रभूच्या नावाने आल्या आहेत. आता ही अभिनेत्री नेमकी कोण आहे ही मालिकेची पहिली झलक समोर आल्यावरच स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ही नायिका कोण असणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.